संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारतानं पाकिस्तानला पुन्हा एकदा फटकारलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर. नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आणि मेट्रो लाईन 3च्या शेवटच्या टप्प्याचं करणार उद्घाटन. मुंबईत आजपासून 3 दिवसांचा जागतिक फिनटेक महोत्सव सुरू होणार. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन उद्घाटनपर सत्रात होणार सहभागी. बिहारमध्ये 6 आणि 11 नोव्हेंबर या 2 टप्प्यात मतदान. मतमोजणी 14 नोव्हेंबरला. दोहा इथं भारत कतार यांच्यातल्या व्यापार आणि वाणिज्यविषयक बैठकीत पियुष गोयल यांचं व्यावसायिकांना दोन्ही देशात धोरणात्मक भागीदारी वाढवण्याचं आवाहन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. या करारांमुळे राज्यात शेती आणि ग्रामीण विकासामध्ये नवं पर्व सुरू होणार, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत बैठक. विदर्भात 11 आणि मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात दुग्ध विकास प्रकल्प राबवण्याचा बैठकीत निर्णय. नमस्कार.